मधील wadhwan बंदर विरोधी संघटनांचं आजपासून उपोषण सुरू होत आहे. पालघरच्या हुतात्मा चौकात 3 दिवस लाक्षणिक उपोषण केलं जाणार आहे. हे बंदर रद्द करावं अशी मागणी भूमिपुत्रांची आहे. wadhwan बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली 20 पेक्षा अधिक संघटनांचं उपोषणाला समर्थन आहे. प्रतिनिधी जितू पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. जितू, काय नेमकी मागणी आहे या भूमिपुत्रांची?
नक्कीच बघितलं तर केंद्र सरकारने wadhwan बंदराच्या उभारणीच्या कामांचा वेग वाढवला असून या विरोधात आता आक्रमक झालेल्या wadhwan बंदर विरोधी संघटनांच्या नेतृत्वात आज जिल्ह्यात विविध संघटनांचा आजपासून सलग 3 दिवस उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. पालघरच्या हुतात्मा चौक येथे आज सलग 3 दिवस लाक्षणिक उपोषणाला सुरुवात होणार आहे आणि शेवटच्याच म्हणजे 26 जुलै रोजी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि JNPA ची अंत्ययात्रा काढली जाणार आहे. केंद्र सरकारने wadhwan बंदराला अखेरची मंजुरी दिली असली तरी स्थानिक भूमिपुत्र असतील, मच्छीमार असतील यांचा बंदराला कायम विरोध आहे. हे बंदर अन्यायकारक पद्धतीने केंद्र सरकार लादू पाहत असल्याने आम्हाला हे बंदर नको, यामुळे स्थानिक भूमिपुत्र जो आहे तो देशोधडीला लागणार असल्याची भीती जी आहे ती भूमिपुत्रांकडून व्यक्त केली जाते.
जी, आणि आता या भूमिपुत्रांची मागणी नेमकी मान्य होते का, काय निर्णय होतो हे पाहावं लागेल. धन्यवाद जितू दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.